36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालय ATMO कार्यालयाचे आमदार बळवंत वानखडे, दर्यापूर मतदारसंघ यांच्या हस्ते भूमिपूजन पार पडले. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना उपजिल्हा रुग्णालयाच्या सुविधा आणि जनतेचा देणाऱ्या नागरिकांसाठी सुविधा हेच माझं लक्ष आहे आणि मी रुग्णसेवक होतो, रुग्णसेवक मरेपर्यंत राहणार, रुग्णसेवा करत राहणार आणि सेवा हेच माझं अंतिम लक्ष राहणार आणि उपजिल्हा रुग्णालयाच्या सुविधा पुरवण्याचं हेच माझं उद्दिष्ट राहणार, असं आमदार बळवंत वानखडे यांनी मत व्यक्त केलं आहे. यावेळी उपस्थित प्रमोदभाऊ दाळू, काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष अशोकभाऊ मोरे, रमेश सावडे, विनंती तायडे, बोबडे डॉक्टर, नालट डॉक्टर, पटेल सुनंदा पाखरे, कैलास शिरसाट आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज PMO कार्यालयाचं भूमिपूजन आमच्या विभागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय बळवंत वानखडे यांच्या हस्ते झालेला आहे. PMO कार्यालयाला 50 लक्ष रुपयाचा निधी शासनाकडून मंजूर करून घेऊन आज आपल्या भागाचा जो विकास आहे तो विकास करण्याचं ध्येय आदरणीय आमदार बळवंत वानखडे यांच्या कार्यातून होत आहे. गावोगावी विकास होत असताना अधिकारी सुद्धा आपला चांगल्या छताखाली राहिला पाहिजे म्हणून हे तालुका मेडिकल ऑफिसर कार्यालयाकरता तो निधी उपलब्ध करून त्याचं लगेच भूमिपूजन करून तात्काळ कामाला सुरुवात सुद्धा केलेली आहे. त्याबद्दल आपण आपल्या विभागाचे आमदार बळवंत वानखडे यांचे आम्ही आभार मानतो.
आणि विकास, दवाखान्याची प्रगती आज चांगलीच होत आहे अंजनगावची आणि वेळेवेळेवर हो लक्ष देत आहे अंजनगावच्या दवाखान्यावर. कोणती कमतरता अंजनगावच्या दवाखान्याला जाणार नाही म्हणून असे भाऊनं सांगितले आणि माझे दोन शब्द बोलून मी संपवतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.